मराठीच्या Tula Pahate Re मध्ये मायराने बनवलेली कॉफी ईशा विक्रांतला नेऊन देते. तिचा चेहरा बघून तिला नक्की कसली तरी काळजी सतावते हे विक्रांतच्या लक्षात येतं. बाबांनी विक्रांतसाठी दिलेला निरोप ईशा त्याला देते. आता निमकरांपेक्षा फक्त दहा वर्षांनी लहान असलेल्या आणि ईशापेक्षा बावीस वर्षांनी मोठ्या असलेल्या मुलाशी त्यांची मुलगी लग्न करू इच्छिते हे निमकरांना कसं पटवून द्यायचं असा प्रश्न विक्रांतला देखील पडतो. शेवटी विक्रांत स्वतःशीच एक निर्णय घेतो. ईशाच्या भविष्याबद्दल आपल्याला निमकरांशी बोलायचं असल्याचा निरोप देण्यास तो तिला सांगतो. दुसरीकडे मात्र वेगळंच घडतं. दुकानात आलेल्या ओळखीच्या गिराईकांकडून ईशाने विक्रांतसारखा श्रीमंत मुलगा गटवल्याचं निमकरांना ऐकून घ्यावं लागतं आणि त्यांची मान लाजेने खाली जाते. इतका श्रीमंत जावई मिळाल्यावर देखील निमकर इतकी साधी नोकरी का करतायत असं त्यांना ऐकून घ्यावं लागतं. ईशाला लहानपणापासून ओळखणाऱ्या माणसांनी देखील असा आरोप करावा हे निमकरांना सहन होत नाही आणि त्यांच्यात आणि गिराईकामध्ये मारामारी होते. ते बघून मालक मध्ये पडतात. या सगळ्या गोंधळात गिराईक साडी न घेताच रागावून निघून गेले म्हणून मालक उलट निमकरांनाच दोष देतात. निमकरांनीच मुलीला असं वागण्यास शिकवलं असणार असा टोमणा मालक त्यांना मारतात, जे त्यांच्या जिव्हारी लागतं. त्याच बैचेन अवस्थेत ते काम सोडून दुकानाबाहेर पडतात. रस्त्यावर सर्रास फिरणारी प्रेमी युगलं बघून तर त्यांची तगमग अजूनच वाढते. विक्रांत ईशाला बाबांना फोन लावण्यास सांगतो, पण ती घाबरते. तिला असं घाबरताना बघून विक्रांत तिला बाबांना फोन लावण्याचा आग्रह करतो आणि फोन स्पीकरवर टाकण्यास सांगतो. ईशा जेव्हा बाबांना विक्रांतचा निरोप सांगते तेव्हा आधीच चिडलेले निमकर अजूनच रागवतात आणि विक्रांतने ईशाच्या भविष्याच्या विचाराच्या फंदात पडू नये असं खरमरीतपणे ऐकवतात. त्यांचा स्वर ऐकून विक्रांत आणि ईशा दोघेही दचकतात. धास्तावलेली ईशा बाबांच्या वागण्याबद्दल आईकडे चौकशी करण्याचा प्रयत्न करते. निमकर आणि ईशा यांच्या कात्रीत सापडलेल्या पुष्पाला हा ताण सहन होत नाही आणि ती ईशावर ओरडते. निमकरांना लपवाछपवी आवडत नसल्याचं पुष्पा तिच्या लक्षात आणून देते. ईशा जेव्हा काहीच बोलत नाही तेव्हा ती बाबांपासून काही लपवते का असं आई तिला थेट विचारते. पण घाबरलेली ईशा आई पुढे देखील काहीच बोलू शकत नाही. इतकं विचारूनही ईशाने काही सांगितलं नाही म्हणून दुखावली गेलेली पुष्पा देवाला साकडं घालते. ईशा ऑफिसला निघत असताना रंजना तिला गाठते आणि मुद्दाम तिची चौकशी करते. त्यानंतर रंजना पुष्पाकडे जाऊन ईशा आणि विक्रांत बद्दल चाळीत चर्चा होत असल्याचं कळवते. चाळीतले सगळे ईशाबद्दल नको नको ते बोलत असल्याचं सांगून पुष्पाची काळजी अजूनच वाढवते. त्यातही चाळीत अजून बदनामी होण्यापेक्षा निमकरांनी सरळ जागा विकून दुसरीकडे जावं असं रंजना सुचवते. शिवाय त्यांची जागा विकत घेण्याची तयारीही दाखवते. तिचं बोलणं ऐकून बिचारी पुष्पा मात्र भांबावून जाते. घरच्या वातावरणाने धास्तावलेली ईशा विक्रांत समोर आपली चिंता कबूल करते. आई बाबांकडे आपण या विषयावर बोलू शकत नाही हे ती त्याला सांगते.
निमकर विक्रांतबद्दल जे आणि जसं बोलले त्याबद्दल ईशा त्याची माफी मागते, पण विक्रांत सगळं समजून घेऊन तिला धीर देतो. पुढच्या कठीण परिस्थितीला साथ देण्यासाठी तिची आपल्याला गरज असल्याचं विक्रांत तिला सांगतो. त्याचं बोलणं ऐकून ईशाला देखील दिलासा मिळतो. आईने पाठवलेला प्रसादाचा शिरा विक्रांत मोठ्या भक्तीने खातो आणि ईशाला देखील हायसं वाटतं. पण निमकरांचं मात्र खाण्यावरून लक्ष उडतं. न राहून निमकर पुष्पाला फोन करून ईशाने आज तरी काही सांगितलं का ह्याची चौकशी करतात, पण पुष्पा त्यांना उत्तर देणं टाळते. तिच्या बोलण्यातून ईशाने काही न सांगितल्याचं निमकरांच्या लक्षात येतं. त्यांची अवस्था ओळखून पुष्पा थेट ईशाला सगळं काही विचारण्याचं ठरवते, पण निमकर तिला अडवतात. तेव्हा रंजना येऊन गेल्याचं आणि चाळीतले लोक ईशा विक्रांतबद्दल नको नको ते बोलत असल्याचं ती कळवते. तिचं बोलणं ऐकून डिस्टर्ब झालेले निमकर काही न बोलताच फोन ठेवून देतात. विक्रांतला बेचैन बघून झेंडे त्याला त्याचं कारण विचारतात. तेव्हा निमकरांचा प्रॉब्लेम कसा सॉल्व्ह करायचा म्हणून विक्रांत त्यांच्याकडे मदत मागतो. तेव्हा पारंपरिक चहा पोह्यांच्या कार्यक्रमातून लग्नाची बोलणी करावी असं झेंडे सुचवतात. विक्रांतला देखील कल्पना पसंत पडते आणि तो आई साहेबांना निमकरांशी बोलण्यास पाठवण्याचं ठरवतो. झेंडे त्याला अडवतात. आई साहेबांना उगाच चाळीत जाण्याचा त्रास कशाला असं मत झेंडे मांडतात. निमकरांना पटवायचं असेल तर आपल्याकडे दुसरा पर्याय नसल्याचं सांगून निमकर आपल्याशी कसं वागले हे विक्रांत झेंडेंना सांगतो. निमकरांचा उर्मटपणा बघून झेंडे चिडतात आणि त्यांना अद्दल घडवण्याचं ठरवतात. निमकरांनी विक्रांतच्या केलेल्या अपमानाचा बदला घेण्यासाठी झेंडे काय करणार हे प्रेक्षकांच्या समोर येणार आहे पुढील भागात. दुकानात गिरायकाला साडी नेसून दाखवत असताना झेंडे त्यांना तशाच अवस्थेत चक्क पाठीवर घालून उचलून आणतात आणि थेट विक्रांत समोर हजर करतात. आता झेंडेंच्या ह्या वागण्याने निमकरांच्या मनातली विक्रांत विषयीची अढी कमी होईल का वाढेल हे तर कळेल येणाऱ्या भागात. पण तोपर्यंत Tula Pahate Reच्या रेग्युलर अपडेटसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.